नमस्कार, मी API Sagar Pawar, Ghodegaon police Thane प्रभारी अधिकारी. घोडेगाव पोलीस ठाणे हद्दीतील चास या गावामध्ये 21/11/2025 रोजी एका अल्पवयीन मुलीने आत्महत्या केलेल्याचा प्रकार झालेला होता. त्या अनुषंगाने अकस्मात मयत रजिस्टर होता, त्याचा तपास सुरू होता. त्या तपासामध्ये आपण जे काही साक्षीदार आणि मयत मुलगी आहे तिच्याकडे तपास, तिच्या मयत मुलीच्या वडिलांच्याकडे तपास केलेला होता आणि त्या तपासाअंती असं दिसून आलं की मुलीला काही मुलांनी प्रेमसंबंधाच्या अनुषंगाने वारंवार त्रास दिलेला होता आणि त्याच कारणावरून मुलगीने आत्महत्या केलेली होती. त्यामध्ये काही मुलीचे फोटो किंवा कोणते काय व्हिडिओ वगैरे अशा प्रकारचे काही व्हायरल करण्याची पण धमकी दिलेल्याचा प्रकार निदर्शनास आलेला आहे. पण प्रत्यक्षात अद्याप काही ते फोटो किंवा व्हिडिओ याबाबत परिपूर्ण माहिती उपलब्ध नाही. परंतु त्याबाबत आपण चार त्या FIR मधील मुलांना ताब्यात घेतलेलं होतं. त्यामधील एक सज्ञान आहे आणि तीन अल्पवयीन मुलं आहेत. सज्ञान आरोपीला आपण आज माननीय न्यायालयात हजर केलं. न्यायालयाने सोमवारपर्यंत पोलीस कस्टडी सुनावलेली आहे आणि उर्वरित तीन अल्पवयीन जी मुलं आहेत ती विधी संघर्षित बालक असल्यामुळे तर त्यांना आपण बाल न्याय मंडळाकडे हजर केलेलं आहे आणि तिकडं ज्युवेनाईल कोर्टातून जे काही आदेश होतील त्याप्रमाणे पुढील कारवाई होईल. दरम्यान आम्ही तपासामध्ये ज्या काही गोष्टी मिळत आहेत त्या सगळ्या रेकॉर्डवर घेऊन योग्य तपास कसा होईल आणि यातील पूर्ण सत्य निदर्शनास आणून जे दोषी आहेत त्यांच्यावर कारवाई जरूर होईल आणि त्याप्रमाणे तपास होईल. त्या घोडेगाव पोलीस ठाणे कार्यक्षेत्रामधील सर्व नागरिकांना आवाहन व्यक्त करतो या माध्यमातून की आपल्या काही मुलांच्याकडून काही गैरप्रकार घडत असतील किंवा मुलींच्या बाबतीत काही गैरप्रकार घडत असतील, छेडछाड करणे वगैरे किंवा अन्य कोणते गंभीर प्रकार घडत असतील आणि काही अल्पवयीन मुलांच्याकडून घडत असतील किंवा आणखीन काही मोठ्या सज्ञान मुलांच्याकडून घडत असतील तर त्याबाबत आपण पोलीस प्रशासनाला तात्काळ माहिती द्यावी, जेणेकरून आपल्याला कायदेशीर मार्गाने योग्य ती कायदेशीर कारवाई करता येईल आणि कोणताही गंभीर प्रकार घडणार नाही किंवा गंभीर दुर्घटना घडणार नाही. तरी नागरिकांनी याबाबत सतर्क राहावं आणि काही कोणत्याही गोष्टी घडल्या तर तात्काळ पोलीस प्रशासनाला कळवावं किंवा डायल 112 या नंबरवरती फोन करावा, पोलीस ठाण्याच्या संपर्क क्रमांकावरती फोन करावा, अशी मी आपल्या सर्वांना विनंती करतो. अशा काही आपल्या घटना जर निदर्शनास आल्या तर पालक म्हणून किंवा ती काही अल्पवयीन मुली मुलं असतील यांच्या बाबतीत जरी काही घडलेलं असेल तर आपण पोलीस खात्याकडून सर्व गोपनीयता पाळली जाईल आणि कुठेही तक्रारदाराचं नाव डिस्क्लोज होणार नाही किंवा <clears throat> कुणाच्याही व्यक्तिमत्वाला बाधा येणार नाही, असं पद्धतीनं आपलं कामकाज करण्यात येईल, हे देखील आपल्याला या माध्यमातून सांगू इच्छितो.